Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये Tarak Mantra, तारक मंत्रामुळे घरामध्ये ज्या कटकटी आहेत ते निघून जातील, पण Tarak Mantra करताना काय उपाय करायचे, ती कशा पद्धतीने करायचे हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आयुष्य म्हटलं की अडचणी, दुःख हे सर्वांच्याच आयुष्यामध्ये येत असतात. दुःखामागून सुख, सुखामागून दुःख, चांगले दिवस, वाईट दिवस सर्वांच्याच आयुष्यामध्ये असतात. तेव्हा मात्र आपल्या प्रत्येकाला या गोष्टीच्या अपेक्षा असतात व सगळ्यांनाही फेस करावे लागतात. जेव्हा चांगले दिवस असतात तेव्हा मात्र आपल्याला कोणाची गरज भासत नाही. तेव्हा मला कोणाची गरज नाही आहे किंवा मला कधी कोणाची गरजच लागणार नाही, मग आपण आपल्याच धुंदेमध्ये असतो. जेव्हा वाईट दिवस असतात तेव्हा हालिकेची परिस्थिती असते, तेव्हा प्रत्येक आपल्या आजूबाजूची जी व्यक्ती आहे ती आपल्याला आपली वाटू लागते. आणि बऱ्याच वेळेला तुम्ही ज्यांना आपलं मनातलं ते तुमच्या दुःखाच्या काळात तुमची साथ देतातही. पण असे बरेच जण आहेत की ज्यांना आपण आपलं म्हणतो, पण ज्यांच्यासाठी आपली कामं सोडून आपण खूप काही केलेलं असतं, अशी लोकंसुद्धा आहेत. ते आपल्या हालाकीच्या काळामध्ये वाईट दिवसांमध्ये दूर निघून जातात. बरे म्हणजेच चांगले वाईट जे काही आपले अनुभव आहेत आपल्याला आयुष्यामध्ये मिळत असतात. चांगले दिवस असू द्या, वाईट दिवस असू द्यात, तुम्हाला गरज असो किंवा नसो ठीक आहे, पण तुम्हाला भगवंताकडून काहीही नकोय, पण मनशांती म्हणून किंवा जे आपले कर्म करतोय किंवा जे आपण काही करत आहोत त्याला एक भगवंताची जोड म्हणून तरी किमान तुम्ही ही देवाला मानत असता. ज्या गुरूंना आपण मानता त्यांची तोडकी मोडकी सेवा ही जी काही तुम्हाला करायची असते, तर सेवे करायची असताना प्रत्येक सेवा करण्याची, भक्ती करण्याची पद्धत वेगळी असते. एका पद्धतीने केलं तर दुसऱ्याची पद्धत वेगळी असते. म्हणजे प्रत्येकाची सेवा करण्याची पद्धत फक्त वेगवेगळी असते, पण सर्वजण स्वामींची सेवा करत असतात. असं म्हणतो की माझी सेवा बरोबर, तुझी सेवा चुकीची, तर नाही. जो तो सेवा करतो ज्या त्या पद्धतीने करतो त्यांची सेवा स्वामी मानून घेत असतात. म्हणजेच भगवंताशी कनेक्ट होण्याची पद्धत ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. आणि याच पद्धतीने म्हणजेच तुमची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही जेव्हा तुम्ही ज्या देवाला मानता, गुरूंना मानता, सोबत कनेक्ट व्हायला हवं. आयुष्यामध्ये कधीच एकटं पडण्याची वेळ येणार नाही. जो तो भगवंत आहे तो त्याच्या गुरु आहेत, आपले महाराज आहेत. तुम्हाला प्रत्येक आणि चांगले दिवस असू द्यात किंवा वाईट दिवस असू द्यात, क्षणोक्षणी ते तुम्हाला साथ देणार आहेत, मला कधीही एकटं पाडणार नाही. आणि आज बघा एवढा आपण अडचणीमध्ये आहोत की प्रॉब्लेम काय सांगावं हा सुद्धा आपल्याला प्रश्न पडतो, कारण एकच समस्या नसते, चहू बाजूने काही ना काहीतरी प्रॉब्लेम असतात.
तर बघा, आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगळे, तर तुमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रॉब्लेम असेल आणि तो सांगण्याचीही आपण महाराजांनाही सांगत असतो. प्रत्येक संकटातून, तुमच्या आयुष्यातल्या कठीण काळातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी Tarak Mantra जो आहे तो सर्वात प्रभावशाली आहे. Tarak Mantra एक वेळा म्हणण्यासाठी फक्त 1 ते 1.5 मिनिट लागतो. Tarak Mantra गुगलवर नाव टाका, तुम्हाला मिळून जाईल, PDFमध्ये सुद्धा मिळून जाईल. तुम्ही प्रिंट काढून घेऊ शकता किंवा यूट्यूबवर टाका, यूट्यूबवरही तुम्हाला तो Tarak Mantra मिळून जाईल. तारक कोणता मंत्र कोणता आहे तर निश्चंक होई रे मना, निर्भर होई रे मना, प्रचंड स्वामी बळ नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. असा जो मंत्र आहे तो Tarak Mantra आहे. अगदी छोटा आणि आपण म्हणू शकतो की एक शब्द म्हणजे आता समजला तर तुम्हाला हा Tarak Mantra माहीत झाला आहे. हा एकदम लहान आणि सर्वांना म्हणण्यासारखा हा Tarak Mantra आहे. त्यातील प्रत्येक शब्द मनाला भिडणार आहे, भगवंताशी कनेक्ट करणारा असा एक एक शब्द आहे. आता Tarak Mantra म्हणजे काय, तर हा एक Tarak Mantra नाही तर तुम्हाला खाली देईल त्याचा अर्थ सांगितलेला आहे. तारक म्हणजेच तारून नेणारा. तुमच्या अडचणीच्या काळात, तुमच्या संकटांच्या काळात, तुमच्या दुःखाच्या काळात जिथे तुम्ही एकटे पडलेले आहात, जिथे तुम्हाला कोणाची साथ नाही किंवा तुम्ही कुठेतरी अडकलेले आहात, जसे की तुम्ही एखादं काम करताय त्याच्यामध्ये तुमचा सगळा पैसा गुंतवलाय, तुम्ही अडकून पडलेला आहात, बाहेर कसं पडू, त्यावेळेसुद्धा तुम्ही ह्या उपाय करू शकता. बरोबर तुमच्या घरामध्ये व्यसन करणारी मुलं असतील किंवा मिस्टर असतील, बाहेरचा नाद असेल, घरामध्ये भांडण होत असेल, चिडचिडपणा होत असेल, मुलं ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. डिप्रेशन आहे, एखादा आजार आहे, डोक्याचा आजार असू दे किंवा एखाद्या घरामध्ये सारखेच आजारपण चालू असेल, ट्रीटमेंट केली तरी त्यामध्ये फरक पडत नसेल, तेव्हासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही जर जागेत राहायच्या ठिकाणी घरामध्ये राहताय किंवा फ्लॅटमध्ये राहत असाल किंवा स्वतःचे बैठक घर असू द्या किंवा भाड्याचे घर असू द्या, स्वतःचे असू द्या किंवा भाड्याचे असले तरी त्या जागेमध्ये काही दोष असतात किंवा वास्तुदोषही असतात, त्या ठिकाणी नकारात्मक असते, त्यावेळेस तुम्ही हा उपायसुद्धा करू शकता. अतिशय साधा सोपा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी कोणतेही बंधन नाही. तुम्ही वर्किंग आहात किंवा तुमची लहान मुलं आहेत, तुम्हाला खाली बसायला जमत नाही, याच वेळेला तुम्हाला जमत नसेल, अगदी उठल्यापासून झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार करा. तुम्ही ऑफिसमध्ये जाताना किंवा तुमचा शॉप आहे किंवा तुम्ही कंपनीमध्ये जाताय, तिथे तुम्हाला थोडासा वेळ मिळतो. घरी तुम्हाला काही कारणास्तव करणं शक्य नाही. तुमच्या घरामध्ये तुम्ही एकत्र कुटुंब आहात तर घरासमोर तुम्ही घराच्या देवघरासमोर करू शकता किंवा तुम्ही बेडरूममध्येही बनवू शकता. फक्त हे अंथरुणावर पांघरुणावर बसल्यानंतर हा मंत्र म्हणायचा नाही. यासाठी कोणतेही बंधन नाही. बघा, आपल्या भगवंताशी कनेक्ट होण्यासाठी, आपल्याला भगवंताकडून काही मदत घेण्यासाठी यासाठी कोणतीही वेळ नाही, कोणताही काळ नाही ना, कोणतीही मदत करायची असेल ना तर ते आपण भगवंताकडे मागू शकतो.
त्यावेळेस तुम्हाला वाटलं की हा ही सेवा जी आहे ती उपाय आहे तो माझ्यासाठी आहे, अगदी त्या क्षणापासून तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तरी बऱ्याच जणांचं असतं की एखाद्या कोणता दिवस वगैरे काहीतरी सांगा, तर तुम्ही गुरुवारपासून ही सेवा केली तर अत्यंत उत्तम आहे. प्रत्येकाने ही सेवा केली तर एकदम फलदायीच लागू शकेल. आई वडिलांचे भांडण होत असेल किंवा आईचे व मुलाचे भांडण होत असेल, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद होत असतील तर हा सेवा तुम्ही करू शकता. तर ही सेवा कशी करायची आहे, तर हा उपाय केला तरी चालतो, पण ती सेवा करताना कोणत्या पद्धतीने करायची आहे, तर देवासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात कुठेही जरी तुम्ही उपाय करत असाल तरीसुद्धा जेव्हा तुम्ही सेवा करणार आहात त्यावेळेला देवघरामध्ये दिवा लावा, तिथे अगरबत्ती लावून ठेवा आणि तुमच्या घरात जिथे कुठे तुम्ही करणार आहात ना तिथे उपाय आसन घ्या, आसनावरती बसा, तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना समोर एखादा तांब्या किंवा एखादा ग्लास घ्या, तो आपल्यासमोर ठेवा. तुम्हाला जर शक्य असेल तर त्यावर उजवा हात ठेवा, बाकी नाही ठेवला तरी चालेल. मीही कधी कधी करते त्यावेळेस उजवा हात ठेवते, कधी नाही ठेवत. जसे तुम्हाला जसं होईल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. हा उपाय करत असताना तुम्ही कशासाठी हा उपाय करत आहात संकल्प वगैरे करण्याची गरज नाही की किती दिवस करायचा हा पण खूप मोठा प्रश्न येतो. तर तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फरक वाटत नाही, मी ह्या ज्या व्यक्तीसाठी केला आहे त्याच्यासाठी मला फरक दिसत नाही, तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर दिवसांमध्येच करायचा असेल तर कमीत कमी 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जास्तीत जास्त आपण कायम केला तरीही चांगलेच आहे. आपण याचे उद्यापन वगैरे काही नाही, पूजा पण मांडायची नाही, तुम्ही रोजच्या रोज हा उपाय करू शकता. उपाय करताना समोर एक ग्लास किंवा एखादं तांब्याचं किंवा काहीतरी एखादं भांडं ठेवून त्यामध्ये पाणी ठेवायचे आहे. हे करत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ पूर्णपणे म्हणायची आहे. जर ज्यांच्याजवळ माळ नसेल तर त्यांनी एक 10 मिनिटाचा गजर लावून तर ती स्वामी समर्थांचे जप कंटिन्यू करायचं आहे. समर्थांची माळ झाल्यानंतर Tarak Mantra, हा Tarak Mantra 11 वेळा म्हणायचा आहे. Tarak Mantra म्हणत असताना आपले लक्ष हे पाण्याकडे असले पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा आपण मनापासून कोणती इच्छा मागत असतो त्यावेळेस आपण उजवा हात त्या तांब्यावर ग्लासवर ठेवायचा आहे व आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती महाराजांना सांगून Tarak Mantra 11 वेळा म्हणायचा आहे. Tarak Mantra म्हणून झाल्यानंतर परत महाराजांना प्रार्थना करायची की मी कशासाठी उपाय केला होता, माझे मिस्टर ड्रिंक घेतात किंवा वाईट सवय आहे, माझ्या मुलांना वाईट संगात लागलेले आहे, कशासाठी तुम्ही तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या महाराजांना सांगायच्या आहेत, मला बोलून दाखवायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे त्या व्यक्तीला तुम्हाला पिण्यासाठी द्यायचे आहे. डायरेक्ट व्यक्तीने पिले तर चांगलेच, जर त्या व्यक्तीने जर ते पाणी पिले नाही तर त्याच्या जेवणाच्या ह्याच्यामध्ये किंवा प्यायला पाणी देतो त्या पाण्यात दिले तरी चालेल, किंवा जर त्याही पद्धतीने तो पाणी पित नसेल तर त्याच्यासाठी आपण चपाती करतो, त्या चपातीचे कणिक मळताना तुम्ही ते पाणी वापरू शकता किंवा भाजी करताना त्यासाठी आपण पाणी वापरू शकतो. स्वयंपाक करताना व्हेजिटेरियनमध्येच फक्त वापरायचे, नॉनव्हेजसाठी हे पाणी वापरायचे नाही. जण म्हणतात आजचे पाणी उद्या दिले तर चालते का किंवा 2 ते 3 दिवस दिले चालते? तर ही सेवा तुम्ही उपकार म्हणून करत नाही, त्यासाठी तुम्हाला आज सकाळी जर तुम्ही Tarak Mantra म्हणला तर दिवसभरामध्ये त्या व्यक्तीला पाणी प्यायला द्यायचे आहे, किंवा आज संध्याकाळी जर तुम्ही तारक म्हटला तर उद्या दिवसभर ते पाणी त्याला प्यायला द्यायचे आहे, उद्याचं पाणी परवा दिवशी द्यायचे आहे. हे तुमच्यासाठी व तुमच्या ज्याच्यासाठी तुम्ही करणार आहेत त्याच्यासाठी चांगले असते. केल्यानेच तुम्हाला फायदा मिळणार आहे व तुमच्यावर स्वामींचीही कृपा होणार आहे. त्यांनी असतात सुतक पडले, पिरियड आला तर ही सेवा केली तर चालते का? नाही. जेव्हा सुतक पिरियड असेल त्यावेळेस ही सेवा करायची नाही. तेवढे 4 दिवस खंड केल्यानंतर पुढच्या 5व्या दिवसापासून, पिरियडच्या 5व्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकता. ह्याला कोणतेही नियम व अटी नाहीत. तुम्ही ही सेवा जोपर्यंत तुम्ही ज्या व्यक्तीसाठी करत आहेत त्याच्यामध्ये जोपर्यंत फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्ही भक्तीने आणि श्रद्धेने जर हा उपाय केला तर 100% तुम्हाला घरामध्ये व तुमच्या ज्या व्यक्तीसाठी तुम्ही ही सेवा केली आहे त्याच्यामध्ये यश मिळणार आहे. हे जर झाले, जर तुमच्या जर घरामध्ये जर पितृदोष असेल किंवा बाहेरची बाधा असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर त्यावेळेस तोच ग्लासमधील जो तुम्ही Tarak Mantra म्हणताना जो ग्लासमध्ये पाणी घेतलेलं आहे ना, त्या पाण्याने तो पाणी व एखाद्या आपण आंब्याचं पान म्हणतो ना, आंब्याचं पान घेऊन त्या पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. हे केल्याने सुद्धा तुम्हाला 100% यश मिळेल. तुम्ही अनुभव घ्या, तुम्हाला 100% यश मिळणार आहे आणि खूप चांगले अनुभवही येतील. तारक मंत्रामध्ये एवढी मोठी पॉवर आहे की तुम्ही तो एक 21 दिवसांचा करून बघा, कठीणातली कठीण सुद्धा इच्छा तुमची पूर्ण होईल. आणि Swami Samarth नेहमी सर्वांच्या पाठीशी असतात. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.